मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. आपण पाहतात सार्थक न्यूज. आमदार सौ सीमाताई महेश हिरे यांच्या हस्ते पी एल ग्रुप गणेशाची आरती. नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघाच्या कार्यक्षम आमदार सौ सीमाताई महेश हिरे यांच्या हस्ते आनंद छाया साई सर्कल येथे पी एल ग्रुपच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या गणेश उत्सवाचा आरतीचा मान हिरे कुटुंबियांना देण्यात आला होता. आमदार सौ सीमाताई महेश हिरे व भाजपाचे ज्येष्ठ नेते महेश हिरे यांच्या हस्ते श्री गणेशाची व खाटूश्यामची आरती करण्यात आली. या प्रसंगी प्रसिद्ध उद्योजक उपस्थित होते. पी एल ग्रुपच्या वतीने गेल्या आठ दिवसांपासून विविध मान्यवरांना आरतीला बोलवण्यात येते. या गणेश मंडळाच्या वतीने धार्मिक देखाव्यांचे आयोजन करण्यात येते. यावर्षी या मंडळाने खाटूश्याम तर मागील वर्षी सप्तशृंगी देवी मंदिर, खंडोबा देवस्थान अशा विविध देखाव्यांचे यशस्वी आयोजन केले आहे. तर पी एल ग्रुप मंडळाच्या वतीने सायंकाळी सात वाजता महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून रिपाई जिल्हाध्यक्ष प्रकाश लोंढे, माजी नगरसेविका सौ दीक्षाताई दीपक लोंढे, युवा नेते दीपक नानाजी लोंढे यांच्यासह दीपक नानाजी लोंढे यांचा मित्रपरिवार मोठ्या संख्येने या कार्यक्रमास उपस्थित होता. यावेळी सामाजिक कार्यकर्ते धीरजभाऊ शेळके, जीवन रायते, राजू पाटील, महेंद्र अण्णा शिंदे, दादा आरोटे, अनुप पुष्पनगतन यांच्यासह परिसरातील विविध मान्यवर उपस्थित होते. सातपूर कॉलनी येथे हा गणेश उत्सव साजरा करण्यासाठी दीपक नानाजी लोंढे यांच्या मार्गदर्शनाखाली मंगेश वाघमारे, नानाजी जाधव, रवी मामा पालवे, अजहर शेख, दीपक उबाळे, संजय जगताप, मनोज अहिरे, दीपक सावकार, अमर काळे, विनायक साताळे, कमलेश पगारे, मलिक काळे, अशोक नेटावटे, दिनेश नेटावटे यांच्यासह पी एल ग्रुपचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते गणेश उत्सव यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेत आहेत.
आरतीचा भाग्य आम्हाला मिळालेलं आहे. आज या ग्रुपचे सर्वे सर्व प्रकाशजी लोंढे, नानाजी लोंढे, त्याचबरोबर किशन लोंढे, दीक्षाताई लोंढे या आज आमच्यासोबत असलेले जीवनजी रायते, धीरजजी शेळके, त्याचबरोबर गायकवाडजी, सर्व या मंडळाचे सर्व प्रमुख सर्व पदाधिकारी आणि या परिसरातील बरेच नागरिक इथे मोठ्या प्रमाणे उपस्थित आहेत. खरं तर दरवर्षी आम्ही इथे या मंडळाच्या आरतीला आणि देखावा बघण्याकरता सर्वजण येत असतो. आज आपण बघतो आहोत की बऱ्याच ठिकाणी लोकांमध्ये अतिशय भावना ही खाटूश्याम विषयी खूप धार्मिकतेने सर्वजण बघतात आणि प्रत्येक जण आज तिथे यात्रेला जात असतात. राजस्थानमध्ये असलेला या भव्य असा मंदिराचा देखावा आज इथे पी एल ग्रुपने सादर केलेला आहे. त्यामुळे मला वाटतं ज्यांना कुणाला तिथे जाण्याची इच्छा असेल त्यांनी निश्चितच इथे दर्शन घेतल्यानंतर त्यांना इथे हे खाटूश्याम चं दर्शन इथे अत्यंत सुंदर असं मिळणार आहे. मी सर्व पदाधिकाऱ्यांचं खूप कौतुक करते की त्यांनी अतिशय मेहनतीने ह्या देखाव्याचं सादरीकरण केलेलं आहे. अनेक दिवस त्यांची इथे प्रचंड मेहनत आणि कष्ट होते, त्यामुळे आज सुंदर असं देखावा दिसतो आहे. दरवर्षी खूप उत्साह आणि अतिशय आनंदाने हा उत्सव ते साजरा करतात. त्यामुळे त्यांच्या त्यांना सगळ्यांनाच मी खूप कौतुक करते, सगळ्यांचा आभार मानते आणि सर्व नाशिककरांना गणेशोत्सवाच्या मनापासून शुभेच्छा देते.
सातपूरचा राजा हे दोन मंडळ अख्ख्या नाशिक जिल्ह्यामध्ये हे नामांकित मंडळ आहेत. प्रत्येक ठिकाणी वेगळे वेगळे आरास आहेत, वेगळे वेगळे देखावे जरी असले, ह्या दोन मंडळाच्या ठिकाणी प्रचंड गर्दी आपण बघताय. याला खरं कारण असं आहे की दरवर्षी हे अतिशय सामाजिक आणि धार्मिक देखावे साजरे करतात, जेणेकरून अनेक ठिकाणी भाविकांना प्रत्यक्ष दर्शनाचा लाभ कळत नकळत काही कारणास्तव घेता येत नाही आणि ते उभयउभ देखावे. उदाहरणार्थ पी एल ग्रुपचा हा सातपूरचा माननीय खाटू श्यामजी हा जो देखावा आहे त्यांनी उभे सादर केल्याने आपण बघताय आणि आपण मध्ये गेल्यावर तिथं आरती म्हटली जाते किंवा गायन म्हटलं जाते ते स्पीकरवर असतं, पण तिथं ओरिजिनल पारंपरिक वाद्य वाजवणारे कलाकार आहेत. त्यामुळे तिथं दोन मिनिटं जरी पाच मिनिटं जरी थांबलं निघूशी वाटत नाही, कारण ते सर्व मंत्रमुग्ध होत आहे. विशेष महत्वाची बाब, पी एल ग्रुपच्या हे मंडळ आहे, हे पावती पुस्तक मुक्त म्हणजे वर्गणी नाही आणि जनतेला प्रसाद म्हणजे पोटभर जेवण्यासारखा प्रसाद आहे. त्यामुळे इथले कार्यकर्ते स्वयंस्फूर्तीनं पक्ष संघटना जात धर्म सोडून इथं असतात. इथला पक्ष त्याच्या मागे असू द्या, त्याची जात त्याची असू द्या, त्याची रूढी असू द्या, त्याची परंपरा असू द्या, हे ते सोडून इथं फक्त आणि फक्त पी एल ग्रुपचा गणपती महोत्सव, सातपूरचा जाणता राजा, हे अशा पद्धतीनं बॅलन्सिंग कामकाज करतात. एका बाजूला दानशूर दीपक नानाजी लोंढे, तर दुसऱ्या बाजूला भूषण लोंढे, तिसऱ्या बाजूला दीक्षा लोंढे, चौथ्या बाजूला मी. आम्ही वेगळ्या वेगळ्या क्षेत्रात काम करणारी माणसं आहेत. तो उद्योजक होतो त्याच्या भानगडीत पडतो, भूषण लोंढे त्याच्या, आम्ही असं आमचं क्षेत्र आहे. आम्ही राजकीय क्षेत्रातले जरी मी व्यक्तिगत असलो परंतु आम्ही त्याला कधी टच न करता सामाजिक देखावे उभे करतो, ज्यातून प्रबोधन होईल. विशेषतः लोक व्यसनापासून दूर राहतील, मोबाईलपासून दूर राहतील. बेटी बचाओ बेटी पढाओ, स्वच्छ नाशिक, सुंदर नाशिक, माझं नाशिक, हरित नाशिक अशा अनेक संकल्पना दरवर्षी मांडल्या जातात. आणि खाटूश्यामचा देखावा असल्यामुळे प्रचंड गर्दी आहे. मी पुनश्च अशाच पद्धतीनं आपण सालाबादाप्रमाणे जल मस्तीत पण शिस्तीत कार्यक्रम करा. मी माझा पक्ष आणि माझे परिवार आपल्या सोबत आहे. गणपती बाप्पा मोरया, विघ्नहर्ता, सर्वांवर आलेले संकट दूर कर, त्यांचं विघ्न दूर कर. आणि मी तथागतांनी सुद्धा प्रार्थना केली की आपल्या धम्माचा प्रचार आणि प्रसार करत असताना दुसऱ्या धर्माचा अपमान होणार नाही, अशा पद्धतीने वागणूक आहे इथं. म्हणून सर्वांचा मंगल हो, सर्वांचं सुख समृद्धी लाभो, मंगल मैत्री हो. जय संविधान.
पी एल ग्रुप मित्रमंडळ च्या वतीने आज खाटूश्यामचा देखावा या ठिकाणी, भव्य असा देखावा या ठिकाणी प्रसिद्ध केलेला आहे.
बसा रे, बसा रे, पुढे बसा रे, खुर्च्या घ्या रे, खुर्ची घ्या ना, बस ना, बसा रे.
खरोखर सातपूर कॉलनीमध्ये असं भक्तिमय वा भक्तिमय वातावरणामध्ये खूप छान असा खाटूश्यामचा देखावा या ठिकाणी सादर केलेला आहे. दरवर्षी या ठिकाणी सामाजिक प्रबोधनावर जे काही देखावे असतात, जेजुरीचा खंडेराय असेल, वैष्णवी देवी मातेचं मंदिर असेल, असं खूप छान देखावा असं सातपूर कॉलनीमध्ये या ठिकाणी ना आदरणीय आमचे नेते मार्गदर्शक लोंढे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आमचे मित्र नानाजी यांच्या नेतृत्वामध्ये या ठिकाणी मोठमोठे देखाव या ठिकाणी उपलब्ध केलेले असतात. परंतु एक महत्त्वाचं म्हणजे एक रुपयाही वर्गणी न घेता या ठिकाणी खूप असा सुंदर असा भक्तिमय वातावरण देखावा सादर केलेला असतो. आणि मी सर्व सातपूरवासियांच्या वतीने सर्व सातपूरकरांना खूप खूप शुभेच्छा देतो व गणेशोत्सवाच्या सर्वांना निरोगी आयुष्य जावं या सर्वांना शुभेच्छा.
सर्कल इथे आपल्या पी एल ग्रुपतर्फे जो काही गणपती अ, देखावा इथे केले करण्यात आलेला आहे, तो खाटूश्याम म्हणजेच बर्बरीक यांचा तो देखावा आहे आणि त्यातून एक सामाजिक संदेश आणि अ, नेहमीच असं सांस्कृतिक अ, देखावे दाखवून ह्या मंडळाचा नेहमीच प्रयत्न असतो की समाजापर्यंत चांगल्या गोष्टी नेणं, समाजाला चांगल्या सवयी लागणं आणि त्यातून एक संदेश जाणं, त्यासाठी नेहमीच असे अ, देखावे करण्यात येतात.
घरी आहे ना, बसा खुर्चीवर. इकडे या, इकडे या. ए ते सर कुठे, ओके सर कुठे गेले बाहेर आहे.
आज त्यानिमित्त भव्य महाप्रसादाचं त्यांनी आयोजन पण केलेलं आहे. मी सर्व मंडळाच्या कार्यकर्त्यांना, त्याचबरोबर अ, मित्रपरिवाराला, पी एल ग्रुपचा जो कोणी मित्रपरिवार आहे त्यांना सर्वांना शुभेच्छा देतो गणेशोत्सवाच्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.